ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून सर्वच राजकीय पक्षांसह अनेक इच्छुक उमेदवारांची जोरदार तयारी सुरू आहे. निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागू केल्यानंतर राजकीय पक्ष तसेच उमेदवार कामाला लागले आहेत. त्यानुसार पदयात्रा, वाहन व्यवस्था, जाहीर सभा, कोपरा सभा, प्रचार सभेसाठी मैदान परवाना, लाऊडस्पीकर परवानगी इत्यादी विविध परवानग्या राजकीय पक्ष व उमेदवारांना सहज उपलब्ध होणं गरजेचं आहे. अत्यंत तोकड्या वेळात अनेक गोष्टी समजवायच्या असतात, त्यामुळे उमेदवार अक्षरशः मेटाकुटीला येतात. विनाकारण सर्व प्रभाग समित्यांमध्ये फिरायला लावून त्याचा त्रास होईल अशी कृती करू नये. फारच कमी कालावधीसाठी व्यवस्था करावी लागणार आहे. यासाठी निवडणूक आयोगाकडून सूचित करण्यात आलेल्या सर्व संबंधित नमूद केलेल्या आवश्यक कार्यपद्धतीचा अवलंब करून सर्व परवानग्या बिनचूक व विहित कालावधीमध्ये घेण्या देण्याची कार्यवाही करण्यासाठी एक खिडकी योजना कक्ष सुरू करण्यात यावा, ज्यामुळे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना लागणाऱ्या परवानग्या, ना हरकत प्रमाणपत्र विहित कालावधीमध्ये एकाच ठिकाणी मिळवण्याची व्यवस्था होऊ शकेल. प्रशासनाने इंग्रजकालीन कार्यपद्धतीचा त्याग करून उमेदवारांना सोयीचं होईल अशा पद्धतीचा अवलंब करावा, अशी अपेक्षा मनसेने व्यक्त केली आहे. त्यानुसार महापालिकेने एक खिडकी योजना राबवून महापालिका निवडणुकीला उभे राहणाऱ्या उमेदवारांना सहकार्य करावे. ही फार काही अवघड गोष्ट नाही. प्रशासनाने आमच्या मागणीचा सकारात्मक दृष्टीने विचार करून एक खिडकी योजना तात्काळ कार्यान्वित करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी केली आहे.
आज आम्ही महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अनेक इच्छुक उमेदवारांना एनओसीज घेण्यासाठी विविध प्रभाग समितीमध्ये फिरावं लागतंय. तो आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की सर्वच प्रभाग समितीच्या एनओसीज एकाच जागी मिळाव्या, एक खिडकी योजनेची सुरुवात करावी. तो आज आम्ही त्यांना मागणी केली होती की एक एक खिडकी योजना ही सुरुवात ठाणे महानगरपालिकेची सुरुवात व्हावी. आयुक्तांनी तात्काळ त्या गोष्टीला मान्यता दिली आणि उद्यापासून ठाण्यातल्या जेवढ्या परवानग्या, जेवढ्या इच्छुक उमेदवारांना लागणाऱ्या परवानग्या आहेत, त्या एकाच जागी मिळतील, त्याची घोषणा ते आज संध्याकाळपर्यंत करतील. युतीच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनाच्या विरोधात सुरू आहेत, वरिष्ठांच्या आदेश आलाय म्हणून सुरू आहेत. आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनापासून मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहेत आणि मनापासून आम्ही ज्या काही जागा वाटपाचा तिढा आहे तो आमचा सुटलाय. खरं तर आमचा तिढा नव्हताच. आमच्याकडे आमच्या पहिल्या दिवसापासून सर्व शिवसैनिक किंवा महाराष्ट्र सैनिक असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील, त्यांचं उद्दिष्ट साफ आहे की भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवणं आणि त्याच्यासाठी एखाद जागा कमी आली तरी चालेल, परंतु या ही जी काही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे ही संपवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि बऱ्यापैकी आमच्या बैठका झालेल्या आहेत आणि लवकरच याच्या बाबतीमध्ये एक शुभ संकेत तुम्हाला सगळ्यांना मिळेल. तुमची जागा वाटपाची जी प्रक्रिया आहे ती बऱ्यापैकी संपलेली आहे आणि आमचा फॉर्म्युला जिथे जो जिंकू शकेल अशा ठिकाणी त्याला तिकीट देणं हा जागा सोडणं हा आमचा उद्देश होता. सो बऱ्यापैकी ते सगळं झालेलं आहे. महापा मागच्या महापालिकेचं गणित पकडता आलं नाही, परंतु लोकसभा, विधानसभा याच्यात पडलेलं मतदान, त्याच्यानुसार आम्ही तो फॉर्म्युला फिक्स केलेला आहे आणि त्याच्यावरनं आम्ही पुढे गेलेलो आहोत. परत सांगतो मी परत सांगतो की मागचे वर्षभर एकमेकांच्या उरावर हे लोक बसले आणि आज अचानक वरिष्ठांचा आदेश आला की एकत्र लढा.
कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, ते नाराज.
यांनी एवढी भरती करून ठेवली आहे ना की त्यांचं तुम्ही काय करणार आहात ना? तुम्ही एकेका प्रभागामध्ये पंचवीस पंचवीस लोक पक्षप्रवेश घेतलेले आहेत. आता त्यांचं करणार काय तुम्ही? भाजी घालणार त्यांची? आता त्यांची नाराजी देखील यांना ओढवायची आहे. आणि मागील आठ नऊ वर्ष हे अनेक उमेदवार हे निवडणुकीची वाट पाहत होते, तयारीला लागले होते. मागचे बारा बारा वर्ष लोक काम करतात, तर त्यांची जी काही इच्छा इच्छा आहे निवडणूक लढण्याची ती या सगळ्यामध्ये तुटणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांची जरी युती झाली तरी ती युती मनापासून नसेल एवढं खात्रीने सांगतो. आमचा आमचा काही संबंध नाहीये तसं काय, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, आमचा निर्णय झालेला आहे. आम्ही आणि शिवसेना एकत्र लढणार एवढं खात्रीने सांगतो. तुम्हाला गैरसमज आहे, काँग्रेस आमच्या सोबत आहे. जितेंद्र आव्हाड साहेब आम्हाला या सर्व युतीच्या युतीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करत आहेत. त्यामुळे हा गैरसमज आहे की आमच्यासोबत कोणी नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुम्हाला पुढच्या चार पाच दिवसात ते कळेल आम्ही कोण कोण एकत्र आहोत ते.